पृथ्वीवरील जे पर्यटन स्थळं असतील, वेगवेगळ्या ठिकाणाला आपण भेट देतो, पण आधुनिक तीर्थक्षेत्र म्हणून ज्या ठिकाणी आपण जायला हवं ते गेलं पाहिजे. यासारखी बेघर माणसं आहेत त्यांच्यासारखी, आणि या सर्व बेघर माणसांना एक अवलिया माणूस सांभाळतोय. अगदी मागील अर्ध्या पाऊण तासापासून आपण हे सगळं मी पाहतोय, भारावून गेलो मी. आणि या दोन भावंडांसोबत पण आमचं चर्चा झाली. पण प्रमुख आपण या यांची जी सन्मानानं वागणूक देणारी व्यक्ती आहे, या पृथ्वीवरील जी देव माणसं आहेत त्यामध्ये मुस्तफा सर आहेत. आणि मला प्रचंड आनंद होतोय की आज मुस्तफा सरांना मी भेटलो, हे सगळं काम जाणून घेतलं आणि यांच्या कामाची तुलना कुठल्याच ह्याला करता येणार नाही. अगदी मी पाठीमागच्या बाजूला पाहिलं की एक बत्तीस अशीच बेघर बेघर माणसं आहेत जी खऱ्या अर्थानं आपण माणूस म्हणून ज्यांना सन्मान दिला पाहिजे अशी माणसं आहेत. ते माणसं अगदी जाग्यावरच म्हणजे सू करतात, घाण करतात, तरी त्या माणसांची सेवा हे आमचे मुस्तफा सर करतात. या लोकांची ही आई झाली आहे. जवळपास शहाण्णव माणसं इथं आहेत. शहाण्णव या माणसांची, या लेकरांची आई म्हणजे मुस्तफा सर आहेत. यांना भेटून मला प्रचंड आनंद झाला आणि खऱ्या अर्थानं मला या तीर्थक्षेत्र, आधुनिक तीर्थक्षेत्राला भेटल्याचा आनंद होतोय. आपण थोडंसं मुस्तफा सरांकडून या विषयी ऐकून घेणार आहोत. मुस्तफा सर, हे सगळं करत असताना मला फक्त तुमचे चार, खरं तर हे शब्दात मांडताच येणारं न येणारं काम आहे, तरी पण आपण थोडंसं बोलावं, कारण मी एका शाळेवर काम करतो आणि अनेक मुलांना हे दाखवता आलं पाहिजे, हे मुलांपर्यंत पोहोचलं पाहिजे की अशी बी काही माणसं आहेत. केवळ पुस्तकातली माणसं न दाखवता प्रत्यक्ष जगणारी माणसं, जगणारं पुस्तक आपण दाखवलं पाहिजे. यासाठीचा एक छोटासा प्रयत्न आहे. माझ्या लेकरांना जर हे मला दाखवता आलं तर उद्या ही माझी लेकरं फार मोठी होतील आणि मुस्तफा सरांच्या खांद्याला खांदा लावून काम करतील, हे काम पुढे नेतील, यासाठीचा हा प्रयत्न.
नमस्कार, मी मुस्तफा मुजावर सांगली. जे आता आपण ज्या सावली बेघर निवारा केंद्रामध्ये आहे तिथे मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतो. नाही तर कुणाचा मी भाऊ आई वडील होण्याचा छोटासा प्रयत्न करतो. दुसरी गोष्ट म्हणजे आता सध्या जे रस्त्यावर फिरणारे जे बेघर लाचार लोक असतात, ज्यांना कोणाचा आसरा नसतो, अशा लोकांना इथं आणलं जातं. दीनदयाल अंत्योदय योजना व सांगली मिरज कुपवाड महापालिकेतर्फे हे सावली बेघर निवारा केंद्र इन्साफ फाउंडेशनतर्फे चालवले जातं. इथे खरोखर गरजवंत असतात, जे जखमी रस्त्यावर मरणासन्न अवस्थेत टाकलेले असतात, दवाखान्यात त्यांना उपचार मिळत नाहीत, अशा लोकांना आपण इथं आणलं जातं. आतापर्यंत हजारो लोक इथं येऊन गेले, हजारो लोकांना इथं त्यांना आसरा मिळाला. काही लोकांना आम्ही त्यांचं घरचा पत्ता शोधून घरापर्यंत पाठवलं.
आता निसर्गाच्या सानिध्यात आपण राहतो, मध्ये निसर्गातल्या सगळ्या प्राणी मात्रापासून सगळ्यांना सावलीमध्ये आश्रय दिला जातो. त्यात मांजरं असतील, कुत्री असतील, पक्षी असतील, या सगळ्यांना आम्ही इथं सांभाळ केला जातो. याचं कारण का, निसर्ग वाचल तर आपण वाचणार आहोत. यातलाच एक भाग म्हणून मानव माणूस बी वाचला पाहिजे, तसं प्राणी पक्षी बी वाचले पाहिजे. म्हणून आम्ही निसर्गावर प्रेम करणारी ध्येयवेडे लोकांनी या आम्ही सावली बेघर निवारा केंद्रामध्ये आम्ही चालवतो. आता सध्या शहाण्णव लोकातले काही लोक आहेत की जागेवर ते घाण करतात, म्हणजे प्रातःविधीपासून लघवीपर्यंत त्यांचं सगळं तिथं केलं जातं. ह्या सर्वांना करण्यासाठी पहिला मी स्वतःहून पुढे होऊन करत होतो, पण ह्यातलीच लोकं आता मोटिवेशन घेऊन ह्यातलेच लाभार्थी जे इथं लाभ घेतात, हेच लाभार्थी त्यांना जाऊन त्यांची स्वच्छता करण्यापर्यंत ते सर्व काम हीच लोकं करतात. सध्या मला सांगतात की साहेब तुम्ही आराम करा, आम्ही करणार काम. पुढं होऊन मला न सांगता इथली स्वच्छता असू दे, लोकांची स्वच्छता असू दे, ती लोकं स्वतःहून करतात. ज्यावेळी इमर्जन्सी असते त्यावेळी मला हक्कानं बोलवतात की सर हे मला होत नाही तर तुम्ही आम्हाला मदतीने या. मला अभिमान वाटतो की काम करताना आपण सुरुवात केली, पण आता ही सर्व लोकं मला काही काम न लावता स्वतः काम करतात, याचा फार अभिमान वाटतो. भविष्यात असे निवारा केंद्र कुठेही होऊ नये असं मला वाटतो, कारण की सरकारनं याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यापर्यंत आणि याच्यावर निर्बंध आणण्यासाठी या लोकांना रस्त्यावर सोडणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करून यांना हे बंद करण्यात यावं, याची मला मनापासून इच्छा आहे. धन्यवाद.
मुस्तफा सर,
हॅलो, थांबा.
खरंच खूप छान, खूप मोठं काम करताय आपण. आणि आज अचानक आमच्या मित्रांनी तुमच्याबद्दल सांगितलं आणि म्हणजे जाता जाता म्हटलं पाहूयात आणि या तीर्थक्षेत्राला भेट देता आली मला. नक्कीच ही आमची डॉक्टर आहे, माझी भाची आहे आणि येणाऱ्या काळात तिचं पूर्ण एम बी बी एस शिक्षण पूर्ण होणार आहे. तर येणाऱ्या काळात तीसुद्धा आत्ता तुमच्या सगळ्यांचं हे काम पाहिल्यानंतर तीसुद्धा म्हणाली की मलाही मला काही करता आलं तर मी तुमच्यासोबत राहीन. तर ही एक तुमचा विजय आहे. मला आनंद वाटला की आमच्या ह्या श्रेया डॉक्टर होत आहेत आणि त्यासुद्धा तुमच्या कामात मदत करतायत. यासोबतच आमचे काही मित्रपरिवार आहेत, जसं ममता चॅरिटेबल ट्रस्टचे नितीन पाटील आहेत, त्यांना पण या संदर्भात मी माहिती देणार आहे. आणि होईल त्या कोशिशीनं या माणसांच्या आणि तुमच्या सेवेमध्ये अगदी थोडासा हातभार लावण्याचा आम्ही प्रयत्न नक्कीच करू. तुमचं काम अगदी सलाम करण्यासारखं नसून मी तुमच्या कामात सहभागी होण्यासारखं आहे असं मी म्हणेन, कारण सलाम करून जाण्यापेक्षा मला तुमच्यात सहभागी होण्यात आनंद आहे. ते आपण नक्कीच करूया आणि पुढील कार्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि मी नंतर असं येत राहीन, भेटत राहीन, संपर्कात राहूया. या गुणीजन माणसांची सेवा आपण करतायत, ते ईश्वर सेवा करत आहेत. धन्यवाद.